हे कमी झालेले कॅल्शियम भरून येण्यासाठी आपण आहारामध्ये कुठले बदल केले पाहिजे, आपल्या घरी असणाऱ्या कुठल्या 5 गोष्टी वापरून आपण शरीरात कमी झालेलं कॅल्शियम भरून काढू शकतो याविषयी आपण आता जाणून घेणार आहोत. यामध्ये सर्वात महत्त्वाचा व पहिला घटक म्हणजे दूध व दुधापासून निर्माण होणारे जे काही पदार्थ आहेत, जसे दही असेल, पनीर असेल, चीज असेल, या सगळ्या गोष्टीमध्ये कॅल्शियम हे भरपूर व मोठ्या प्रमाणावर असतं. त्यामुळे जर तुम्हाला कॅल्शियमची कमतरता असेल तर तुम्ही या घटकांचा तुमच्या आहारामध्ये समावेश करू शकता. यामध्ये दूध हे सर्वात उत्तम पर्याय आहे. कॅल्शियम वाढवण्यासाठी दुसरा महत्त्वाचा पर्याय म्हणजे तीळ. हे तीळ तुम्ही तुमच्या खाण्यामध्ये, आहारामध्ये वापरू शकता. तिळगुळ तुम्ही घेऊ शकता, तिळाची चिक्की तुम्ही खाण्यासाठी वापरू शकता, तिळाची पावडर करून तुम्ही तुमच्या वेगवेगळ्या भाज्यांमध्ये किंवा मसाल्यांमध्ये वापरू शकता, किंवा तुम्ही तिळाचं तेल सर्व अंगाला मालिश करून सकाळी कोवळ्या उन्हामध्ये बसू शकता. त्यामुळे तुम्हाला कॅल्शियम तर मिळणारच आहे, परंतु उन्हामधनं मिळणारं व्हिटॅमिन डी देखील तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे शरीरात कॅल्शियमचं ॲब्झॉर्प्शन खूप चांगल्या पद्धतीने होणार आहे. हे तिळाचं तेल स्निग्ध असल्यामुळे शरीरामधला वात कमी होणार आहे व सांध्यांच्या ठिकाणी निर्माण होणारी रुक्षता, वेदना, सूज कमी येण्यासाठी देखील याचा फायदा होणार आहे. तिसरा महत्त्वाचा पर्याय म्हणजे बदाम. रोज सकाळी रिकाम्या पोटी 3 ते 5 बदाम जर तुम्ही खाल्ले, तुमच्या शरीरासाठी आवश्यक असणारे कॅल्शियम व इतर जे मायक्रो न्यूट्रिएंट्स आहेत जे की बदाममध्ये मोठ्या प्रमाणावर असतात, याची गरज सहज पूर्ण होऊ शकते. चौथा महत्त्वाचा पर्याय म्हणजे नाचणी. गहू, ज्वारी, बाजरी यापेक्षा खूप जास्त प्रमाणामध्ये कॅल्शियम हे नाचणीमध्ये दिसून येतं. नाचणीची तुम्ही भाकरी करू शकतात किंवा त्याची वेगवेगळ्या माध्यमातून तुम्ही तुमच्या आहारामध्ये समावेश करू शकता. पाचवा महत्त्वाचा पर्याय म्हणजे राजगिरा. या राजगिऱ्यामध्ये देखील तुम्हाला मोठ्या प्रमाणावर कॅल्शियम मिळणार आहे. पचायला हलके, उपवासामध्ये चालणारे, सर्व प्रकारच्या वयोगटातील भूक कमी असताना, भूक जास्त असताना, भूक नसताना चालणारा पदार्थ म्हणजे राजगिरा. या राजगिऱ्याचे तुम्ही लाडू घेऊ शकता, याच्या तुम्ही लाह्या करू शकता, याचा थालीपीठ करू शकता, यापासून तयार केलेला शिरा तुम्ही नियमितपणे खाण्यासाठी वापरू शकता. भाज्यांचा जर तुम्ही विचार केला तर पालक ही भाजी कॅल्शियमसाठी सर्वात महत्त्वाची आहे. कॅल्शियम सप्लिमेंट घेण्यापेक्षा या आहारामधील छोटे छोटे जर बदल आपण केले तर आपल्या शरीराला कमी पडणारं कॅल्शियम सहजपणे मिळू शकतं. तुम्हालाही जर कॅल्शियमची कमतरता असतील तर या आहारामधले बदल तुम्ही अवश्य करा. तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.